आणि ही देण कॉम्रेड शरद पाटलांची आहे हे सुद्धा कॉम्रेड बर्मन यांनी नमूद केलं. मला वाटतं हा एक मोठा त्यांच्या कार्याचा लिखाणाचा एक विजय आहे. ज्या पद्धतीने तरुणांना आपला बहुजनांचा इतिहास नेण्याची प्रक्रिया ही करावी लागणार आहे, म्हणून आज आम्ही नुसतं या वर्षभरामध्ये नुसतं व्याख्यान घेणार नाही, तर तरुणांना कॉम्रेड शरद पाटलांचं साहित्य वाचण्याची प्रेरणा मिळावी या संदर्भाचे उपक्रम सुद्धा आपण घेणार आहोत. नाशिकमध्ये एक मनोदय आहे की त्यांच्या लिखाणावरती, विविध पुस्तकांवरती, ग्रंथांवरती आपल्याला काही वर्कशॉप घेता येतील का, तोही प्रयत्न प्राध्यापकांना सोबत घेऊन, महाविद्यालयीन विद्यार्थ्यांना सोबत घेऊन देण्याचा प्रयत्न करू आणि चार सहा महिन्यांनी ही चांगली तयारी करून कॉम्रेड शरद पाटलांचं विचारांचं साहित्य संमेलन नाशिकमधील सर्व परिवर्तनवादी चळवळीतल्या सहकाऱ्यांना सोबत घेत या ठिकाणी आमचे अनेक मित्र आहेत, आपण करण्याचा प्रयत्न करू. संभाजी ब्रिगेडचे नेते इथे उपस्थित आहेत, शाहू महाराज इथे उपस्थित आहेत. आपण एक चांगलं ग्रासरूट तयार करून आपण एक चांगल्या प्रकारचं साहित्य संमेलन दोन दिवसाचं या नाशिक शहरामध्ये होईल, त्यामध्ये आपण सर्वांनी भागीदारी करावी असं मी आपल्याला आवाहन करतो आणि या उपक्रमाला आपण साथ द्यावी अशी एक विनंती करतो. कॉम्रेड शरद पाटील यांनी लिहिलेला विचार, लिहिलेलं साहित्य हे तरुणांना आणि येणाऱ्या काळात या देशातल्या जातीवादी शक्तींना रोखायचं असेल तर व्यापक पद्धतीने जात, वर्ग आणि स्त्री रस्ते आपल्याला दूर करण्याकरता प्रेरणादायी ठरणार आहे. आज आपण सर्वांनी या ठिकाणी वेळ दिला. सोनार सरांनी अतिशय चांगल्या पद्धतीने मांडणी केली, याबद्दल मी मनपूर्वक भारतीय कम्युनिस्ट पक्षाच्या वतीने आभार व्यक्त करतो. भारतीय कम्युनिस्ट पक्षाला शंभर वर्ष सुरुवात होते आहे सव्वीस डिसेंबर पासून. या वर्षभरामध्ये सुद्धा जाणीवपूर्वक ज्या ज्या ठिकाणी, ज्या ज्या जिल्ह्यामध्ये आपण प्रयत्न करून कॉम्रेड शरद पाटलांचा विचार हा सुद्धा नेण्याचा प्रयत्न आम्ही महाराष्ट्रामध्ये करणार आहोत आणि हा संकल्प सुद्धा आम्ही केलेला आहे. पुन्हा एकदा सर्व उपस्थितांचं, मान्यवरांचं मी या ठिकाणी आभार व्यक्त करतो आणि थांबतो.